नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत टेन्सचा Part twelve, future perfect continuous tense, चालू पूर्ण भविष्यकाळ. हा टेन्सचा शेवटचा टाईप आहे. फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच चालू पूर्ण भविष्यकाळ. जेव्हा एखादी क्रिया किंवा घटना भविष्यकाळात सतत परंतु दीर्घकाळ चालू असते असे वाटते, तेव्हा अशी क्रिया किंवा घटना व्यक्त करण्यासाठी फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच चालू पूर्ण भविष्यकाळ याचा उपयोग करतात. इंग्रजी वाक्यात सब्जेक्ट नंतर वाक्याच्या दुसऱ्या स्थानी जेव्हा शाल have bin किंवा will have bin यापैकी एखादे ऑक्झिलरी व्हर्ब वापरलेले असते आणि त्याच्यासोबत एखादे प्रेझेंट पार्टिसिपल वापरलेले असते, तेव्हा त्या वाक्याला फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स चे वाक्य म्हणतात. तर फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स चे स्ट्रक्चर आहे subject plus shall or will plus have plus been plus verb plus I N G plus object. तर जेव्हा इंग्रजी वाक्यानं वाक्यामध्ये सब्जेक्ट आणि त्याच्यानंतर शाल किंवा will, have plus been plus verb plus I N G plus object अशा प्रकारे जेव्हा इंग्रजी वाक्यामध्ये सेंटेन्सचं स्ट्रक्चर असेल तेव्हा ते वाक्य फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचं असतं. जेव्हा मराठी वाक्याच्या अगदी शेवटी असेन, असेल, असशील, असाल, असतील यापैकी एखादे क्रियापद वापरलेले असते आणि त्याच्या आधी तच्या बाराखडीतील वर्तमान कालवाचक धातू साधित वापरलेले असते, तेव्हा हे मराठी वाक्य इंग्रजीमध्ये रूपांतरित करताना फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स चा उपयोग करावा. तर मराठी वाक्यामध्ये जेव्हा असेन, असे, असशील, असाल, असतील यापैकी त्या वाक्याचा शेवट होत असेल तर ते वाक्य भविष्यकाळाचं असेल आणि त्याच्या आधी त्या शब्दाच्या आधी जेव्हा तच्या बाराखडीतील वर्तमान कालवाचक धातू साधित वापरलेलं असेल तर ते वाक्य कोणत्या प्रकाराचं आहे? Future perfect continuous tense.
उदाहरणार्थ, तो दीर्घकाळापासून त्याचा व्यवसाय चालवत असेल. हे मराठी वाक्य आहे. या वाक्याच्या शेवटी असेल हा शब्द आहे. असेलच्या आधी चालवत, चालवत हा शब्द आहे आणि चालवत हा शब्द, या शब्दाचा शेवट तने होतो. चालवते, चालव, चालवत अशा प्रकारे, म्हणजे याचा शेवट काय आहे? त. त असल्यामुळे म्हणजे तच्या बाराखडीतील ते, ती अशापैकी कोणताही, कोणतेही अक्षर असेल तर ते वाक्य फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचे असते. तर हे वाक्य जेव्हा आपल्याला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचं असेल तेव्हा आपण फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचं जे काही स्ट्रक्चर आहे, subject plus will or shall plus have been plus verb plus I N G plus object या स्ट्रक्चरचा वापर करतो. तर हे वाक्य कसं होईल इंग्लिशमध्ये? He will have been running his business since long. Future perfect continuous tense आणि फ्युचर कंटिन्युअस टेन्स मधील फरक. फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आणि फ्युचर कंटिन्युअस टेन्स यामध्ये मराठी वाक्यांची शब्दरचना अगदी सारखी असते. या दोन्हीही टेन्सच्या रचनेमधील व्हर्बने सूचित होणारी क्रिया सतत चालू असते. परंतु या दोन्ही क्रिया जरी सतत चालू असल्या तरी त्यांच्या कालावधीमध्ये फरक असतो. फ्युचर कंटिन्युअस टेन्स हे अल्प कालावधीची क्रिया सूचित करते, तर फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स ची रचना दीर्घ कालावधी सूचित करते. जेव्हा कालावधी म्हणजे टाइम जेव्हा कमी असेल तेव्हा फ्युचर कंटिन्युअस टेन्स चे वाक्य असते आणि जेव्हा कालावधी पिरियड जेव्हा जास्त असतो तेव्हा ते फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचं वाक्य असतं. जेव्हा अशा शब्दरचनेचे मराठी वाक्य रूपांतरित करावयाचे असते तेव्हा त्या वाक्याचे रूपांतर फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये करावे की फ्युचर कंटिन्युअस टेन्स मध्ये करावे.
हे ठरवण्यासाठी टूच्या वर्बने होणारी क्रिया आणि सतत चालू असलेला क्रियेचा कालावधी लक्षात घ्यावा. जर कालावधी अल्प असेल तर फ्युचर कंटिन्युअस टेन्स ची रचना करावी. जर कालावधी दीर्घ असेल तर फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्सची रचना करावी. म्हणजेच पिरियड कमी असेल तर फ्युचर कंटिन्युअस टेन्स वापरावा आणि जर पिरियड जास्त असेल तर फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स वापरावा. जे काही स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर वापरावं. म्हणजे जे मराठी वाक्य आहे ते आपल्याला जेव्हा ट्रान्सलेट करायचं असेल इंग्रजीमध्ये तेव्हा तो पिरियड कालावधी कमी आहे की जास्त आहे हे आधी लक्षात घ्यावे. जर तो पिरियड कमी असेल तर continuous tense, future continuous tense चं स्ट्रक्चर वापरावं आणि जर तो पिरियड जास्त असेल तर फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स चं स्ट्रक्चर वापरावं. फॉर आणि सिन्स मधील फरक. फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स च्या रचनेतील दीर्घ कालावधी सूचित करण्यासाठी सिन्स किंवा फॉर यापैकी एक प्रिपोजिशन वापरलेले असते. या रचनेतील दीर्घ कालावधी सूचित करताना पासून या अर्थी सिन्स हे प्रिपोजिशन वापरावे आणि या रचनेतील दीर्घ कालावधी सूचित करताना एकूण कालावधी दर्शविण्यासाठी फॉर हे प्रिपोजिशन वापरावे. जेव्हा वाक्यामध्ये पासून हा शब्द असेल तेव्हा सिन्स वापरावे, सिन्स हे प्रिपोजिशन वापरावे आणि जेव्हा वाक्यामध्ये एकूण कालावधी दिलेला असेल म्हणजे दहा महिने, दहा आठवडे, दहा दिवस, दहा तास किंवा चार दिवस, चार तास असा कालावधी पिरियड दिलेला असेल तेव्हा फॉर वापरावे. आणि जेव्हा पासून दिलेला असेल जसं की एकोणावीसशे नव्याण्णवपासून, दहा दिवसापासून, म्हणजे पासून जर वर्ड आला तर सिन्स वापरावे आणि जेव्हा पिरियड दिलेला असेल तर फॉर हे प्रिपोजिशन वापरावे. एक्झाम्पल पाहूयात आपण. ते दीर्घकाळ परदेशी राहत असतील. They will have been staying abroad for a long time. सरकार चार वर्षे नवीन रस्त्यांचे बांधकाम करत असेल. Government will have been constructing new roads four years. Rajesh बऱ्याच महिन्यांपासून त्याच्या मळ्यामध्ये भाज्या लावत असेल. Rajesh will have been growing vegetables in his garden since many months.
Future perfect continuous tense याचं स्ट्रक्चर आपण पाहिलेलं आहे. Subject plus shall or will have been plus verb plus I N G plus object. काही वाक्य पाहूया ज्यामध्ये आलेला असेल. ज्या वाक्यामध्ये आलेला, आलेली, आलेले, असेल, असतील, असेल अशा प्रकारचे शब्द असेल. ज्या मराठी वाक्यामध्ये आलेला, आलेलो, आलेले आणि त्याच्यानंतर असेल, असतील, असेल, असेल अशा प्रकारचे शब्द असतील तर ते वाक्य फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू पूर्ण भविष्यकाळातील असते. अशा वाक्याला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करत असताना आपण subject plus shall or will have been plus verb plus I N G plus object या स्ट्रक्चरचा वापर करतो. तर काही सेंटेन्स पाहूया. तो आंबा खात आलेला असेल. He will have been eating a mango. मी निबंध लिहित आलेलो असेल. I will have been writing an essay. राज वर्तमानपत्र वाचत आलेला असेल. Raj will have been reading the newspaper. ते पुण्यात राहत आलेले असतील. They will have been living in Pune. पक्षी आकाशात उडत आलेले असतील. Birds will have been flying in the sky. तो धूम्रपान करत आलेला असेल. He will have been smoking. ती पाठिंबा देत आलेली असेल. She will have been supporting. तो त्यांच्याशी व्यवहार करत आलेला असेल. He will have been dealing with them. नक्कीच तो आपलं संभाषण चोरून ऐकत आलेला असेल. I am sure he will have been overhearing us. प्रत्येकजण काही ना काही करत आलेला असेल. Everyone will have been doing something.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेन्सचा शेवटचा पार्ट पार्ट ट्वेल्व पाहिलेला आहे. Future perfect continuous tense, चालू पूर्ण भविष्यकाळ हा टेन्सचा सर्वात शेवटचा टाईप आहे. तर जर तुम्ही याच्या आधीचे पार्ट टेन्सचे जे काही टोटल ट्वेल्व पार्ट्स आहेत ते पाहिले नसतील तर ते सर्व पार्ट्स पहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.